नमस्कार मंडळी, तुम्ही तिथेच राहा. हं, काही धमाल सुरू आहे. आजच्या भागात राधा आणि प्रेम यांच्या आयुष्यात एक वेगळाच टर्न येणार आहे. घरच्यांच्या गोंधळात प्रेमाच्या इन्कलाबी कलेक्शनमध्ये काहीतरी गडबड होते. कॅम्प, ऑपरेशन थिएटर आणि स्नेहा, मनवा, प्रेम यांच्या खेळामधून नवीन ट्विस्ट समोर येणार आहे. प्रेमच्या मनात कोण आहे? राधाची मनातील कोंडी कशी तुटणार? आज हसता हसता काही महत्त्वाचं जाणून घ्या. आजचा भाग सुरू करते. चला तर मग सुरू करूया. आपणही आता प्रेमच्या या जेलसी खेळांमध्ये सामील होऊया. का त्यांना जावई म्हणून मनवासाठी हवाय का प्रेम? आई अचानक बोलून जाते आणि इकडे राधाच्या घशात घास अडकतो. मला नाही माहीत आणि प्लीज हा विषय इथेच थांबव आई. ती पाणी पिते आणि रागातच निघून जाते. राधालाही कुठंतरी बाबांचं वागणं पाहून काल तसंच वाटत होतं. ते खूप पुढं पुढं करत होते प्रेमच्या, आणि त्यात जाताना मनवाला घरी सोड असं निक्षून त्यांनी सांगितलं होतं, जे राधालाही बुचकाळून टाकून गेलं होतं. त्यामुळे आई तशी बोलताच तिलाही आता तसंच काहीसं वाटलं आणि ती रागात निघून गेली. काय समजतो काय हा स्वतःला सलमान खान? राधा आता चिडचिड करतच हॉस्पिटलच्या एंट्रन्ससाठी असलेल्या रूममध्ये येत बडबड करत होती. रागातच तिचं अप्रेन आणि स्टेथोस्कोपही घालणं चालू होतं. काय झालंय? एवढी का रागात आहे? कुणी काही बोललं का? तोच मागून आलेली स्नेहा तिला विचारते. कशाला कुणी बोलायला हवंय मला? राधा काही बोलतच असते की तोच मागून हसण्या खिदळण्याचा आवाज स्नेहाला ऐकू येतो. तशी ती मागे वळून पाहते तर प्रेम व मनवा आपल्याच नादात असतात आणि तेच आता हसत खेळत आले होते. स्नेहा एकदा राधाला पाहते आणि एकदा त्या दोघांना. राधा रागातही प्रेमलाच पाहत होती. तशी ती मान हलवते नकारात आणि हसून राधेजवळ जाते. एवढंच वाटतंय तर तू का नाही बोलत? किती दिवस असं फक्त त्यालाच बघत राहणार? स्नेहा तिच्या खांद्याला खांदा मारत म्हणते, पण राधा यावर फक्त तिला रागीट लूक देते आणि त्या दोघांना टशन देत तिथून निघून जाते, जे या तिघांनी नोटीस केलं होतं. तसं मनवा आणि प्रेम अजूनच हसायला लागतात, पण आता स्नेहाही यात सामील झाली होती.
चला मी येतो, तो हसून मनवाला म्हणतो आणि निघून जातोही. हे काय चाललंय? स्नेहा आता मनवाच्या समोर येऊन उभी राहते आणि तिला ॲटिट्यूड देत विचारते, काय चाललंय? कुठे काय? ती मात्र नजर चोरत उगाच खांदे उडवत बोलते. मनवा डार्लिंग, मी तुला याआधीच वॉर्न केलं आहे. आता स्नेहा मनवाच्या गळ्यात हात घालून जरा दाबतच दातोट खातच बोलते, प्रेम हा फक्त राधेचा आणि राधा फक्त प्रेमची आहे. सो उगाचच या लव्ह स्टोरीत तू विलन व्हायचं काम करू नकोस. सांगितलं आहे ना याआधीच? मग हे अचानक तू सुरू काय केले? ती रागातच बोलत होती. हाताची पकडही अजून घट्ट झाली होती. तशी मनवा हसायला लागते आणि स्नेहा हिला काय वेड लागले की काय या नजरेनं पाहायला लागते. ओके ओके, चिल स्नेहा. ती आता स्नेहाचे दोन्ही हात आपल्या गळ्याभोवतालचे काढून आपलं हसणं थांबवत बोलते. हे बघ, हे बघ स्नेहा, तू जे समजत आहे तसं काहीच नाही. मी आणि प्रेम जस्ट फ्रेंड आहोत, बेस्ट फ्रेंडही नाही, एक कलिग, बस एवढंच. ती आता त्याला बोलते. हो का? मग मगाशी तुझ्यात आणि प्रेममध्ये एवढं काय चाललं होतं? आणि तोही धीडशाना सगळं कळत असूनही तुझ्या का मागे लागलाय? आणि राधेला का इग्नोर करत आहे? ती अजूनही तापली होती. अगं थांब थांब, तिला मध्येच थांबवत आता मनवा बोलवायला लागते. अगं तू समजते तसं काही नाही. तो राधेला इग्नोर नाही करत आहे, तर मला वाटतंय तोही आपल्यासारखाच तिला जळवत आहे. जसं आपल्याला वाटतंय की त्यांनी एकत्र यावं तसं प्रेमलाही वाटत आहे. मनवा हसत म्हणते. म्हणजे? स्नेहाचा गोंधळलेला चेहरा. अगं वेडाबाई, म्हणजे प्रेम राधाला पसंत करतो हे तर आपल्याला माहीतच आहे, पण तो तिच्या मनातलं जाणून घ्यायचा प्रयत्न करतो असं आता मलाही कालच्या पार्टीपासून वाटतंय. मुद्दामून माझ्याशी तो बोलायला येतोय, कारण राधेच्या डोळ्यातील जेलसी त्याच्यासाठी त्यानेही नोटीस केली आहे बहुतेक, आणि म्हणूनच हा शाणा आपल्यालाही काही कळू न देता माझ्याजवळ येण्याची नाटकं करत आहे. ती आता तिच्याशी बोलता बोलता स्वतःलाही सांगत होती, कारण मनवाही प्रेममध्ये झालेला हा बदल नोटीस करत होतीच की.
असं वाटतंय तुला? आता स्नेहाही जरा आतून खुश झालेली, पण ती चेहऱ्यावर तसं काही नाही दाखवत. हो, कारण काल गाडीत, असं म्हणून गाडीत रात्री घरी जाताना जे झालं ते सगळं स्नेहाला सांगते. आणि आताही काय झालं माहीत आहे का? पार्किंग एरियात मी खाली पडणार होते, पण त्याचवेळी प्रेमने मला होल्ड केलं आपल्या हातावर. तेच नेमकं आपल्या राधा मॅडमने पाहिलं आणि म्हणूनच ती अशी तणतणत आली. आम्हीही मागून तिच्या आलो आणि तेच सर्व पाहत येत होतो. तिने आता काय झालं हे सोबत क्लिअर केलं. ओ, मग जर प्रेमलाही तेच हवंय तर त्यालाही आपल्या प्लॅनमध्ये घ्यायला हवं. व्हॉट्से? तिचं सर्व बोलणं ऐकताच स्नेहा तिला हसून विचारते. मला वाटतंय आपल्या प्लॅनची गरजच नाही या दोघात. ती आता जरा विचार करत म्हणते. म्हणजे ग, आपण काहीच करायचं नाही? आता स्नेहा परत गोंधळली. अगं तसं नाही, म्हणजे आपण तर करूच ग, पण आपण प्लॅन न करता त्याला प्रेमला हेल्प करायची फक्त. प्लॅन प्रेमचाच असेल, बस आपण त्यात सामील व्हायचं. हां, पण त्यालाही कळू द्यायचं नाही की आपल्याला ही समजलं आहे की हा त्याचा प्लॅन आहे. ती अजूनही काहीतरी विचार करतच असते. हे असं गोल गोल फिरून बोलत जाऊ नकोस बरं मनवा, जे असेल ते. स्नेहा आता थोडी चिडत बोलते. स्नेहा, तुला माझ्यावर विश्वास आहे ना? ती बोलते तसं स्नेहा हो मध्ये मान हलवते. मग झालं तर, आता तू हे प्रकरण माझ्यावर सोड बिंदास. या कॅम्पमध्ये प्रेम आणि राधा एकत्र येणारच येणार, ही काळ्या रॉकवरची लाईन आहे बघ. ती हसत बोलते. ए, ते काळ्या दगडावरची रेख असं म्हणतात, स्नेहा तिला फटकारत म्हणते. तसं मनवा आपल्या कमरेवर एक हात ठेवून तिला ॲटिट्यूड देत पाहते. उद्याच्या कॅम्पची तयारी झाली का सर्वांची? संध्याकाळी जायच्या वेळी स्नेहा सगळ्यांना उद्देशून म्हणते. त्या तयारी काय करायची आहे? आपण ट्रिपला नाही कॅम्पला जाणार आहोत स्नेहा मॅडम. नुकताच आलेला संदेश तिच्या डोक्यावर टपली मारत म्हणतो. ए संदेश, तुला जर जास्तच हात चालवायचे असेल ना तर आपल्याकडे ऑपरेशन थिएटर आहे, खास तिथे जाऊन चालव. तिथे तर थरथर होती हातात साधी कैची धरायला, आणि आला इथे माझ्यावर दादागिरी करत टपली मारायला. स्नेहा त्याला उलट मारतच बोलत होती.
आता जरा थांबा. तुमच्या डोळ्यांना काही खास पाहायला मिळालं का? हा हसता हसता कसा गोंधळ गडबड होता ते तुमचं लक्ष वेधून घेत आहे ना? कॅम्पची तयारी, प्रेमचा गोंधळ आणि मनवाच्या वादळात पाऊल टाकणं याचा निकाल काय लागणार? पुढच्या भागात आणखीन काही धमाल असेलच, म्हणूनच थोडं थांबून ठेवूया. तुमचं समर्थन हवंच ना? अजून भेटूया लवकरच. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. हसत राहा, खेळत राहा, प्रेम करत राहा. Love you.